नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहारा विहाराच्या मुक्ततेसाठी गेल्या पंचवीस ते तीस दिवसापासून बौद्ध भिक्खूंनी उपोषण सुरू केले आहे. अनेक बौद्ध भिक्खूंची तब्येत खालावली आहे, परंतु शासन ठोस निर्णय घेत नाही. एकोणीसशे एकोणपन्नासच्या टेम्पल ॲक्ट कायद्यात सुधारणा करून संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या हाती सोपवण्यात यावे. तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेल्या पाच ठिकाणापैकी हे एक ठिकाण आहे, अति महत्त्वाचे ठिकाण आहे. सदर बुद्धविहार सम्राट अशोकांच्या काळातील आहे. तरी मेहरबान राष्ट्रपती साहेबांनी या बुद्धविहाराच्या सर्व ताबा बौद्ध भिक्खूंना द्यावा, याकरता आकाशदादा शिरसाट, संस्थापक अध्यक्ष, सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी अकोला आणि बऱ्याचशा असंख्य अशा बौद्ध समाज बांधवांनी संवैधानिकरित्या मोर्चा काढून जिल्हाधिकारी साहेब अकोला यांना निवेदन दिलेले आहे निवेदन दिलेले आहे. तसेच या निवेदनामध्ये बौद्ध भिक्खूंच्या तब्येतींची काळजी संबंधित बिहार शासनाने घ्यावी व मेहरबान राष्ट्रपती साहेबांनी या अतिप्राचीन अशा बौद्ध स्तूपास, महाबोधी विहारास मुक्त करून बौद्ध भिक्खूंच्या हाती सदरील महाबोधी विहार द्यावे, अशी विनंती पूर्वक निवेदन माननीय आकाशदादा शिरसाट व बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा यांनी दिलेले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
झालंच पाहिजे. ब्राह्मण हटाव, ब्राह्मण हटाव, ब्राह्मण हटाव, ब्राह्मण हटाव, ब्राह्मण हटाव. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तथागत भगवान बुद्ध की, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा जय. भीम, जय भीम. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
महाराष्ट्रातून, जगातून एवढा मोठा जो मोठा समुदाय त्या ठिकाणी बुद्धगयाला येईल आणि तुम्हाला आवडता येणार नाही आमचा आक्रोश. आमचा आक्रोश.
तुम्ही कानावर घ्या, मनावर घ्या, निर्णय घ्या, मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी मुक्त करा. जय भीम, नमो जय संविधान. यानंतर इंदुताई मेश्राम आपल्या दोन मिनिटात मत व्यक्त करतील अशी मी त्यांना सूचना करतो. इंदुताई मेश्राम. यांना सूचना करतो की आपलं मत या ठिकाणी व्यक्त करावं.
तथागत बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या निवेदन सादर करण्यासाठी उपस्थित जमलेले भारतीय बौद्ध भिक्षू संघाचे अध्यक्ष वंदनीय बी संघपालजी महाथेरो आणि त्यांचा संपूर्ण संघ, भारतीय बौद्ध महासभेचे संपूर्ण जिल्हा, तालुका, महानगर सर्व कार्यकारिणी आणि उपासक उपासिका, या ठिकाणी बौद्ध समुदायामधील जे जे नेतृत्व करणारे लोक.
महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालंच पाहिजे.
आणि हा महाबोधी विहाराचा मुक्त करायचा जो संकल्प आहे तो फक्त बाबासाहेब आंबेडकरच करू शकतात, हा विश्वास मी तुम्हाला देऊ इच्छितो आणि सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. जय
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.